कसं चढलंय शेंड्यापर्यंत. ते वावरात बघा,
जीव घेतोय नुसता. धर धर,
त्या वावरात तर बघा की वांदर किती इथं.
सोड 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 दे, सोड दे, थांब. बाद में लेना.
अवघड आहे वांदरांचं. आई रोज कशी करता वांदर?
मग याची राखण करायला लागते बाया तवा. इकडे जा की मोर इथे.
मी पावटा काढू, कालवण करायचे. बाबा ही वांदर म्हणून येतं वय. आता आमच्या माळ्याचं काही खरं नाही. ही बघा किती वांदर इथे. ही सगळा आमचा मळा खायला शिकलं ते बघा. हा सगळा पावटा, आंब, हे बघा ते हाय वांदरांना हे करतात. ते बघा वांदर पार झाडाच्या टोकापर्यंत चढलं ते. हे बघा बसलं ते इकडं. एवढी जनताच आहे. तक्षू वांदरांना हकल, वांदरांना मार. हे बघ कसं ओरडत ते. हे कसं बसलंय वरती शेंड्यावर, दिसत नसेल आता अंधार झालाय ना, सायंकाळ होत आले. आमचा प्रॉपर सगळा मळा.
भागने का भी चल, जोर से भागने का भी.
हा ओ ओ वांदर पळाली, वांदर पळाली.
आजा आजा.
खरं नाही काय. आता ही रात्रीची पण आई येणार ना हो? रात्रीची पण येणार ना मळ्यात? रात्रीची पण येत असतील ना? हे बाळा तू जाऊ नको, तुला मारतील. ए पिल्लू जाऊ नको सोनू तू. पप्पा गेले ते पप्पा लय खाली जातील आता. हे बघा पावटा तोडायला म्हणून आलेले. म्हणलं ताजा ताजा पावटा आपला तोडायचा आणि भाजी बनवायची, पातळ भाजी. ते लगेच वांदरांची झंगड आली इथं सगळी. कसं आहे आमचा मळा फुलगंज, आमच्या म्हशी. पप्पा गेला ना लांब? हे ते तिकडं गेलं त्या वावरात, तिकडं पलीकडं. थांब जरा व्हिडिओ करते मी, नंतर देते.
तिकडे घराकडे बसले सगळ्यात शोध. काल सांगते काय बाक्या होत्या पार वांडावून खाली. मग दोन तीन पाव जायच्या झाडा दिसाना तर वय उड्या मारतील पण
गेलीत की झाडावर नाहीत आता.
गेलं इथं वर ये, इथं वर होते.
काय पाहिजे? मोबाईल. थांब ना जरा, थांब ना, चल ना आपण दोघं पावटा काढू. चल थोडासा काढू, म्हणजे मी पण येईन घरात. चल चल ना. पूर्ण पावट्याची वाट लावली वानरांनी. आम्ही आलो तोपर्यंत पावटा निम्मा अर्धा खाल्ला. आम्ही घरात होतो. घर बघा तिकडे छप्पर दिसतंय का छोटंसं? आता झाडा झुडपांमुळे दिसेना गेले. तिकडे होतो आम्ही. कुत्रं भुंकायला लागलं म्हणून आलो. आणि पावटा पण काढायचा होता मला येऊन, तर म्हणलं चला बघूया का कुत्रं भुकतंय. खूप दिवसांनी आज ब्लॉग घेतला. गावी आले दहा बारा दिवस झालं तर ब्लॉग नाही, काय नाहीये, व्हिडिओ नाही आहेत. तर म्हटलं चला आज अचानक असा मुका आला आणि त्यांना असं बघितलं तक्षुनी वांढरं, तर म्हटले चल मम्मी आपण व्हिडिओ दाखवूया, म्हणून लगेच व्हिडिओ चालू केला. सुरुवातीची गडबड तुम्ही बघितली असेल आमची कशी होती. तर चला आता ब्लॉग एंड करते. मला पावटा पण तोडायचा आहे. तक्षुला पण मोबाईल सारखाच पाहिजे, मोबाईल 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 करतोय. चला तर बाय, नेक्स्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून वांढरा आहेत त्यांना ते हाकलतायत. Bye bye.